नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत वार्षिक सहा हजार रुपये तुम्ही जर घेत असाल तर तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. अंतिम संधी केंद्र सर सरकारच्या माध्यमातून पी एम किसान योजनेच्या शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे. आता यामध्ये एकतीस मार्चपासून जे लाभार्थी अपात्र होणार आहेत, अशा एकतीस मार्चपासून त्या शेतकऱ्यांना शेवटची संधी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या पेजवरती या ठिकाणी माहितीसुद्धा केंद्र सरकारच्या माध्यमातून अपलोड करण्यात आलेली आहे. यामध्ये स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे की पीएम किसान सम्मान निधि योजना की अग्रिम किस्त प्राप्त करने के लिए सभी लाभार्थी किसानों से अनुरोध है कि वे इकतीस मार्च दो हज़ार चौबीस तक अपनी ई के वाई सी पूरी कर ले. यामध्ये सांगण्यात आलेले आहे की किसानों के लिए अंतिम अवसर का ऐलान, पीएम किसान सम्मान निधि योजना की अग्रिम किस्त है पाना तो इकतीस मार्च दो हज़ार चौबीस तक ई के वाई सी जरूर है करवाना. तर मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी पूर्ण केलेली नाही आहे, अशा शेतकऱ्यांनी आता तात्काळ के वाय सी करून घ्या. धन्यवाद.